पर्यंत जाण्याची अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, उमेदचे सर्व उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कंत्राटी कर्मचारी कल्याणकारी संघटनेचे.
या आहेत भाजप आमदार Meghna bordikar. त्यांचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. विधानसभेत पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या सभागृहातच Meghna bordikar एका फाईलमध्ये पैसे ठेवत असल्याचं समोर आलंय. नेमके हे कसले पैसे त्यांनी ठेवले याची चर्चा आता सर्वत्र होतीये. सध्या त्यांचा हा व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय. या व्हिडिओत त्या फाईलमध्ये पैसे ठेवताना दिसतायत. हे पैसे नेमके कशासाठी त्यांनी ठेवले याबाबत वेगवेगळे तर्क लावले जात आहेत. मात्र हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला असून नेटकरी त्यावर व्यक्त होत आहेत. व्हिडिओ बारकाईने बघितला तर आमदार राजेश पवार प्रश्न मांडत होते आणि मागे Meghna bordikar आली असावी, कारण त्या कॅमेऱ्याकडे देखील बघत होत्या. दरम्यान त्यांचा हा सर्व प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला असून नेमका हा काय प्रकार आहे याचीच आता चर्चा सुरू.